टीम जव्हार लगेच आपली जर्सी चेंज करून इतकं शरीर तापेल आणि खेळ सुद्धा तितका तापताना पाहायला मिळेल या मैदानावर आपल्याला. दरम्यान सन्माननीय अपर आयुक्त गोपीचंद कदम साहेब यांच्याकडून या संपूर्ण टीमला शुभेच्छा संघासाठी. त्यानंतर इकडे संपूर्ण काही क्षणचित्रे टिपली जात आहेत. आमचे सर्व अधिकारीगण देखील इथे उपस्थित आहेत. आमचे सर्व ऑफिशियल टीम कबड्डी
त्रास आपल्याला झालेला नाही. हे आपल्याला तीन दिवसाच्या कालावधी.
कुठलाही एकतर्फी निर्णय या टीम कडून दिला जात नाही. पारदर्शक निर्णय जे आहेत ते पारदर्शक निर्णय या संपूर्ण ऑफिशियल टीम कडून आपल्याला पाहायला मिळतात.
हॅलो, मंडप डेकोरेटर्सचे मंडप डेकोरेटर्स कृपया आपण स्टेजशी संपर्क करायचा.
कर्णधार आपण
नाणेफेकीसाठी उपस्थित व्हायचं.
दोन्ही संघाचे कॅप्टन कमॉन, नाणेफेकीचा कौल केला जातोय. निंबाळकर मॅडम, तिथे डहाणूची टीम आहे, त्यामुळे त्यांच्यावर ऑब्जेक्शन आहे. तुम्ही ते आहेत ओके, आमचे ऑफिशियल
ओके ओके ऑफिशियलच आहेत मॅडम.
ऑफिशियल आहेत मॅडम, तुम्ही फक्त तिथे थांबा.
जव्हार याच्यामध्ये अत्यंत चुरशीचा सामना आपल्याला पाहायला मिळत आहे.
इथपर्यंत या संघाने मजल मारले म्हणजे नक्कीच यांच्यामध्ये कौशल्य आहे आणि ते कौशल्य आज पणाला लावायचं. अंतिम सामना आहे. जे कौशल्य आपल्याकडे आहे, जो सराव आपण केलाय तो सराव आज इथे दाखवायचा आहे. कबड्डीच्या अंतिम सामन्याचा हा थरार अगदी काही क्षणामध्ये आपल्या समोर प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. एकदा टाळ्या वाजवा, कारण खेळाडू हा शाबासकीचा भुकेलेला असतो, त्याला प्रोत्साहन हवं असतं, स्फूर्ती हवी असते, त्याला स्फूर्ती.
शेवटचा सामना या ठिकाणी आपण खेळत आहोत.
सरावाला आता सुरुवात होत आहे आणि ऑफिशियल वेळेचं बंधन जे आहे ते घालून पुढं जव्हार संघाची पहिली रेड डहाणू संघाच्या प्रांगणात जव्हार खेळाडूंनी प्रवेश केलेला आहे आणि अतिशय टच रेषेवर
बोनस घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्याकडे चढाई करण्याचा प्रयत्न होतोय आणि बोनस पहिल्या चढाईमध्ये बोनस लालित्य या खेळाडूकडून आपल्याला पाहायला मिळतंय. सुरक्षितरित्या आपल्या कोर्टमध्ये परतते ही एक गुणाची कमाई टीम जव्हारच्या खात्यामध्ये आपण पाहिले तर आतापर्यंत दोन गुण दिसत आहेत. अजून खातं खोलायचं आहे ते टीम डहाणूला. वा वा, काय सुंदर चांगलं पदलालित्य आणि तितक्याच चपळतेने बोनस सुद्धा टिपण्याचा प्रयत्न या विद्यार्थिनीकडून होतोय, मात्र त्याच्यामध्ये यश मिळत नाही. यश बोनस गुण दिला जातोय. डहाणू टीमचं सुद्धा खातं खोललं जातंय ते बोनस गुणाने. पुन्हा एकदा बोनसची संधी असेल. सहा खेळाडू कोर्टमध्ये उपस्थित आहेत, म्हणजे पुन्हा एकदा बोनसची संधी असेल आणि बोनस टिपण्याचा प्रयत्न केला जातोय.
अतिशय शांत पद्धतीने एक एक गुणाची कमाई करून आपल्याला दोन्ही संघ आपलं स्कोर कार्ड वाढवताना दिसत आहे. मध्ये वा पर पुन्हा एकदा त्यांनी बोनस घेण्याचा प्रयत्न केला, पाहूया काय होतं.
नाही, पुन्हा एकदा यश मिळत नाहीये, कारण की बोनस करता आपण पाहिलं तर एक पाय जमिनीवर आणि दुसरा पाय हवेमध्ये तरी आपल्याला आतापर्यंत पाहायला मिळते.
नाही,
चांगला डिफेन्स जव्हारच्या टीम मध्ये आपल्याला पाहायला
विद्यार्थ्यांना बोनस भेटत होता, आता तो काय बोनस त्या पाच संघ उपस्थित असल्यामुळे तिला काय मिळ-, मिळणार नसल्यामुळे ती अतिशय शांत पद्धतीने वेळ घालवण्याचं काम करत आहे.
विद्यार्थिनी तिच्याकडे बोनसचं स्किल आहे आणि सलग पाच रेड केल्यामुळे थोडासा थकवा, मानसिक थकवा, शारीरिक थकवा जो तिच्यामध्ये आलेला आहे, तिला थोडंसं रिलॅक्स केलंय. जबरदस्त टो टच.
हॅलो उजव्या कोपऱ्यात तिने टोप टच करून आपले जे गुण आहे एक रेड एक्स्ट्रा घेऊन ते घालून पुन्हा एकदा आपल्या
पुन्हा एकदा चेन टॅकल.
ज्या पद्धतीने ते रेडिंग मध्ये गुण घेत आहे त्या वन प्लस टू गुण प्राप्त करून जव्हार संघाने डहाणू संघावर गुण दिलेला आहे आणि पुन्हा एकदा कबड्डीतला एकमेव पुन्हा टीम दुसऱ्यांदा जव्हार विरुद्ध लढण्यासाठी तयार.
ते काढ ना, ते काढ.
कधी कधीच बोनस संघ बाद होत नसतो. पद्धतीने ऐकलंय, आमचं ऐकलंय. आणि पहा जी जी कमीची बाजू होती जव्हारची तो देता येऊ शकतो, कारण की जी मेन रेडर होती त्यांची एक नंबरची, तिला मात्र बाहेर काढण्यामध्ये यश मिळालंय ते टीम डहाणूला.
एक नंबरचा जर्सी
लेफ्ट रेडर आहे. हो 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 दोन नंबरची जर्सी परिधान केलेली विद्यार्थिनी. आता मात्र पाच खेळाडू आहेत. बोनस बोनस ऑन नसेल. शेवटी इथे मेहनत करावी लागेल. पाहून जर हो पुन्हा एकदा डबल थाय होल्ड. दोन खेळाडू पाठवायचे तर या रेडिंग आणि डिफेन्स दोन्ही डिपार्टमेंटमध्ये जव्हारची टीम आपल्याला उजवी पाहायला मिळते. थोडस पहिला हाफ अजून संपलेला नाहीये, सेकंड हाफ बाकी असेल. पुन्हा एकदा पंचाची सामन्याला सुरुवात होते.
पुन्हा एकदा डावा कोपऱ्यात गडी टिपण्याचा प्रयत्न थोडस बघत आहे. पंचवीस नंबर जर्सी घातलेली. पुन्हा एकदा प्रयत्न आणि बोनस प्राप्त केलेला आहे.
आतापर्यंत आपण या संपूर्ण मैदान असेल
एक नंबरची जर्सी घातलेली खेळाडू पण आता उजव्या कोपऱ्यामध्ये आणि पद्धतीने थाय होण्याचा प्रयत्न आणि पुन्हा
आणि तिथं संपूर्ण रिच हो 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 पहा इथे
चेंडू थोडीशी घाई करून
आणि तिच्यावर पूर्ण मदार असेल.
डाव्या संघाकडून तिनेच बोनस प्राप्त केलेला आतापर्यंत.
हॅलो हॅलो
यानंतर पुन्हा एकदा डाव्या कोपऱ्यामध्ये तर तो उजव्या कोपऱ्यातला गडी टिपण्याचा प्रयत्न आणि
Thackeray sir,
Under seventeen girls volleyball उपस्थित राहायचं आहे. जव्हारचे खेळाडू मैदानात उपस्थित नाहीत.
पुन्हा एकदा
जव्हार संघ.
पंचवीस नंबरची जर्सी परिधान केलेली ही जी विद्यार्थिनी आहे तिने पुन्हा एकदा
आणि जर बोनस मिळवण्यासाठी छान पद्धतीने बोनस करण्याचा प्रयत्न आणि एकत्र येऊन छानपैकी पकड डावलू संघाला एक गुण प्राप्त झालेला आहे.
आपण पाहिलं तर अतिशय चांगले, तिची शरीर यष्टी सुद्धा भरभक्कम शरीर यष्टी
एकदम छोटी असताना किती महान मात्र आपल्याला पाहायला मिळते आणि एकेरी सामना फिरवण्याचा प्रयत्न करत आहे. बघूया एकदा जव्हारची मध्यभागी खेळणारी उजव्या कोपऱ्यात
बोनस ऑन असेल. सहा खेळाडू आहेत म्हणजे बोनस ऑन असेल. बोनस टिपण्याचा प्रयत्न करते का पाहायचं आहे. मात्र बोनस मध्ये एक पाय हवेमध्ये आणि एक पाय जमिनीवर असावा लागतो. ते कौशल्य खेळाडूला सरावाने प्राप्त होत असतं आणि तो सराव त्यासाठी फार महत्वाचा आहे.
कौशल्य पुन्हा एकदा पहा डावलू संघाची
हा रेडर
मजबूत होण्यासाठी दोन दोन टाइम
दोन टाइम आउट असणार आहेत प्रत्येक कोचकडे. या हाफमध्ये आपण पाहतोय की जव्हार संघ आघाडीवर दिसतोय. मात्र ज्योतिषाला जमलं नाही, कुठला ज्योतिष आजपर्यंत जन्माला आला नाही का जो खेळाचं अचूक भविष्य करू शकतो.
जव्हार संघाने जे होती ती नंतर डहाणू डाव्या कोपऱ्याची बोनस एक्सपर्ट विथ खेळाडू पाच खेळाडूंमध्ये करताना आणि पुन्हा एकदा करण्यात आला, यशस्वी झालेला.
हो, पुन्हा एकदा जबरदस्त आहे. आता टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय टीम डहाणूकडनं.
त्याचं एकच एकमेव कारण असू शकतं, तिने डावा कोपरा सोडून उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई करण्याचा प्रयत्न करते आणि त्यामुळे कदाचित तिच्यावर पकड होत आहे. पुन्हा एकदा तिने बेसिककडे लक्ष दिलं तर आपण तिला पुन्हा एकदा बोनस घेताना नक्कीच पाहू शकतो.
नक्कीच कोचेसने जो टाइम आउट घेतला होता त्या टाइम आउट मध्ये त्यांनी काय मंत्र दिलेला आहे.
चढापट्टी गुडून गुण मारण्याचा प्रयत्न पण तो यशस्वी ठरलेला आहे आणि पुन्हा एकदा डहाणू संघाचे खेळाडू जव्हारच्या कोर्टमध्ये पाच खेळाडू बोनस मिळणार नाही.
रेड असेल, या रेड मध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये गुण मिळवावा लागेल. तो टच करून गुण आणि सुपर
सुपर डॅश चढाईपटूनीच डॅश करून पंचवीस नंबर खेळाडू पुन्हा एकदा डहाणूचा पुन्हा एकदा रेडरसाठी सुपर बोनस.
काय ऑलराऊंड ऑलराऊंडर परफॉर्मन्स आहे. खुदी को कर बुलंद इतना की खुदा खुद संपूर्ण वेळ घेते आणि आपल्या कोर्टमध्ये सुरक्षितरित्या परतण्याचा या विद्यार्थिनीचा प्रयत्न असेल. कौतुक करावं लागेल या विद्यार्थिनीसाठी. डहाणू टीम
खेळाडूला बाद करण्यात डहाणू संघ यशस्वी ठरलेला आहे
म्हणजे आपण पाहिलं सर की आपण पाहिलं सुरुवातीच्या पाच दहा मिनिटांमध्ये जव्हार थर्ड रेड आहे,
आणि ते
डाबा ठोकलाय आणि त्या डाब्यामध्ये तथ्य आहे.
यशस्वी ठरत आहे. मैदानाच्या बाहेर खेळाडू आणि आता पुन्हा जो सुरुवातीला देण्यात आलेला लोन आता जव्हार संघाला मात्र त्यांनी.
समान गुण असावे. डहाणू संघाने चांगलं कमबॅक केलंय आणि खेळामध्ये कमबॅक खेळामध्ये पुन्हा परतू शकता हे दाखवून देत आहेत टीम डहाणूचे या खेळाडू. राज्यस्तरावर खेळण्यासाठी जाणार आहेत आणि मी तर म्हणेन डहाणूची ही.